नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पाच डिसेंबर भागामध्ये चंची जाते म्हणते, मावशे कसली ॲक्टिंग केली अगं, कसलं डोसकं होतं गं तुझं. ते सस्पेन्स मूवी असतात ना, अगदी तसं. म्हणजे तू होती घरात पण आम्हाला कुणालाच कळलं नाही. मावशी कसला भारी प्लॅन होता गं तुझा. मावशी काय झालं? भुवनेश्वरी उठते, कपाट उघडून त्यामधून पैसे काढते. चंची तिच्या मागे असते. भुवनेश्वरी म्हणते, कपाटात घुसतेस, चल हो मागं. पैशाचे बंडल काढते, टेबलवर ठेवते आणि बसते. एक पैशाचं बंडल देत म्हणते, चंचे हे घे. चंची घेत म्हणते, मावशे कशा पायी गं? भुवनेश्वरी म्हणते, काही नाही, तुझ्यावरचं प्रेम उतू जातंय आमचं. चंची म्हणते, मावशे माझं पण तुझ्यावर लय प्रेम हाय, खऱ्या मम्मीपेक्षा पण तुझ्यावर लय प्रेम हाय. भुवनेश्वरी म्हणते, हाय ना मग एक काम करायचं. चंची म्हणते, बोल की, झालंच म्हणून समज. भुवनेश्वरी म्हणते, ऐकतं पहिले. चंची म्हणते, मावशे तुझ्यासाठी मी माझा जीव पण देऊ शकते. भुवनेश्वरी म्हणते, तुझा जीव घेऊन आम्ही काय करणार, जीव नको. चंची म्हणते, मग मास्तरणीला हाणू काय जोड्याने? भुवनेश्वरी म्हणते, हाणायचं नाही, नजर ठेवायची त्यांच्यावर, घरात आणि बाहेर पण. चंची म्हणते, होय पण मावशी का? भुवनेश्वरी म्हणते, जेवढं सांगितलं तेवढं करायचं. चंची म्हणते, मावशे तुला अगदी फिक्स बातमी देते. भुवनेश्वरी म्हणते, आणि गरज असली तर फोन करायचं, नाहीतर घरी येऊन सांगायचं, कळलं? चंची म्हणते, होय कळलं. मावशी तुला इतक्या दिवस लय मिस केलं, तू अशी चॅलेंजिंग कामं करायला लावती ना, ते लय भारी वाटतंय. ते इंग्लिशमध्ये म्हणतात ना, अगदी थ्रिलिंग वाटतंय. भुवनेश्वरी म्हणते, उगाच इंग्लिश झाडू नको, आम्ही जेवढं सांगतो ना तेवढंच कर. सुनबाई लय उडायला लागल्यात, त्यांचे पंख छाटलेच पाहिजे. चंची म्हणते, होय मावशी, मला पण तिचा लय राग येतोय. तिला काय गरज होती मध्ये मध्ये घुसून अशी गरळ ओकायची? ती म्हणते, खरेपणाचा किडा चावलाय नव्ह त्यांना, त्या काय आता गप बसतील असं आम्हासनी वाटत नाही. त्यामुळे आता तू एकच काम करायचं, डोळ्यात तेल घालून त्यांच्यावर लक्ष ठेवायचं. ते कुठे जात्यात, कुणाला भेटत्यात, काय करत्यात, त्या सगळ्याची खबर आमासनी द्यायची. पुन्हा पैशाचं बंडल घेते आणि चंचीला देते. चंची म्हणते, thank you thank you मावशी. अक्षरा विचार करत असते, अधिपती भुवनेश्वरी मॅडमबद्दल सगळे निर्णय इमोशनली घेतात, त्यामुळे आता पुरावे गोळा करावे लागतील. शिवानी वहिनी त्यांना फोन करते. ते आता फोन लावते, तेवढ्यात अधिपती फोनवर बोलत येतो. हा ओंक्या बोल ना. आता अक्षरा पटकन फोन बंद करते. अधिपती म्हणतो, हां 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 ती फाईल ना विसरलो. तो आता कपाट उघडतो. ड्रावर उघडल्यानंतर फाईलसोबत काही नोटा असतात.
तो ते सगळे बंडल घेतो आणि अक्षराकडे येतो आणि म्हणतो, हे गुलाल लागलेले पैसे आम्हाला बँकेत जायला वेळच नाही मिळाला आणि या नोटा कुठंच घ्यायना. तुम्ही जाताल का बँकेत या नोटा भरायला? अक्षरा म्हणते, हो, वेळ मिळाला की लगेच जाईल. तो म्हणतो, मास्तरीनबाई आमचं तुमच्यावर लय प्रेम आहे. मी काय म्हणतो, सोडा ना आता. त्यांचं बोलणं चंची चुरून ऐकत असते. अक्षर म्हणते, अधिपती मी सिद्ध करणार की बजरंगला जेलमधून भुवनेश्वरी मॅडमनेच बाहेर काढलं. तो म्हणतो, का चालू झाली हरदासाची कथा? अक्षरा म्हणते, ती चालूच होती, कधी संपली नव्हतीच. तो म्हणतो, काय ना मास्तरीबाई, त्या बाजाचं नाव काढलं ना माझं डोकं उठतंय, मला लई राग येतो. मी त्याचा काय निकाल लावायचा तो लावणारच आहे, पण ऐका ना, तुम्ही सोडा. अक्षरा म्हणते, नाही, आता मी सिद्ध करणार तेव्हा शांत बसणार. तो म्हणतो, जाऊ द्या, तुम्हाला काय करायचं ना ते करा आणि निघून जातो. अक्षरा नोटा घेते आणि पुन्हा कपाटात ठेवते. ती पण निघून जाते आणि चंची हळूच येते आणि कपाट उघडते, पैसे चोरते आणि पळ काढते. अधिपती ऑफिसमध्ये जातो आणि विचार करतो, मास्तरीबाई म्हणतात म्हणजे त्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य आहे, कारण मास्तरीबाई कधीच खोटं बोलत नाही आणि आईसाहेबांनी तर बजाला गुरासारखा बदाडला, त्या त्याला मदत करतील असं पण वाटत नाही. डोक्याचा ना नुसता भुगा झालाय. अक्षर बाहेर येते आणि म्हणते, शिवानी वहिनी कुठे आहात तुम्ही? शिवानी म्हणते, बाहेर. पण का? अक्षर म्हणते, तुमची मदत हवी आहे. कराल ना? शिवानी म्हणते, असं काय विचारता वहिनी, नक्कीच करणार. ती म्हणते, ठीक आहे, मी लोकेशन पाठवते, तुम्ही ओंकार भाऊजींना घेऊन या. शिवानी म्हणते, लगेच येते. अक्षर म्हणते, thank you वहिनी. ती रिक्षात बसते आणि निघून जाते. त्यांची सगळं बघत असते आणि म्हणते, ही अक्षदा कुठे गेली एवढ्या घाईघाई? ही तर सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे. मावशीला खबर देत राहिले ना मी मालामाल होईल. आता ती पण रिक्षाला आवाज देते. अधिपतीला फोन येतो. तो गोंधळून म्हणतो, हां आई साहेब, काही काम होतं का? भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुमचे आभार मानायचे होते, तुम्ही आमची लय मदत केली, त्यामुळे आम्ही तुमचे ऋणी आहोत. अधिपती म्हणतो, हे काय साहेब, ऋणी आभार? ते म्हणते, अहो तुम्ही तुमच्या वडिलांसाठी आमच्यासाठी लढलात. अधिपती म्हणतो, याचं वाईट वाटतं, त्याचा काहीच फायदा नाही झाला. आमचा येड्या डोक्याचा बाप त्याला काहीच कळाना. खरं तर तुमच्यासाठी आम्हाला लई वाईट वाटतंय. बरं आईसाहेब, तुम्हाला एक विचारायचं होतं. ती म्हणते, हां बोला ना. तो म्हणतो, बजाचं काय मॅटर आहे? आता भुवनेश्वरी घाबरून म्हणते, तुम्ही असं का विचारताय? तो म्हणतो, नाही म्हणजे बजरंगला जेलमधून तुम्ही बाहेर काढलं होतं का? भुवनेश्वरी म्हणते, असं तुम्हासनी का वाटलं? तो म्हणतो, नाही नाही सांगा ना. ते काय आहे, मास्तरीनबाई लई हुशार आहे, त्यांना असं वाटतंय. भुवनेश्वरी म्हणते, म्हणजे आता त्यांच्यावर विश्वास ठेवणार? अधिपती म्हणतो, तसं नाही आहे. भुवनेश्वरी म्हणते, तसं पण नाही, आमच्या तोंडून पण ऐकायचं आहे.
तुम्हाला आमचा संशय येतो काय? तुम्हाला असं वाटतंय का बाजाला जेलमधून आम्ही बाहेर काढत होतो? यावर अधिपती काहीच बोलत नाही. आता भुवनेश्वरी चांगलीच हादरते. बाजा म्हणतो, ओ साहेब, ओ साहेब. हवालदार म्हणतो, ए तू काय डोक्यावर पडला का रे, नुसता गोंधळ घालतो. तर तो बाहेर काढा ना. तेवढ्यात अक्षरा म्हणते, तू तर बाहेरच होता ना, तुला काय गरज आहे बाहेर काढायची? बाजा म्हणतो, टीचर मॅडम. अक्षरा पोलीस महिलाला म्हणते, मला यांना भेटायचं आहे. ती म्हणते, मॅडम तुम्ही असं भेटू नाही शकत. अक्षरा विचारते, का नाही भेटू शकत? ती म्हणते, अहो त्याची प्रोसेस असते. अक्षरा म्हणते, मी बोलले तुमच्या वरिष्ठांशी. तेवढ्यात हवालदार येतात आणि म्हणतात, मॅडम त्यांना भेटू द्या. या अक्षरा मॅडम, आणि कुलूप उघडतो. बाजा बाहेर येऊन म्हणतो, काय टीचर मॅडम अजून वेड्याच आहेत का? आता अक्षरा त्याच्या एक कानाखाली देते. आता पोलीस स्टेशनमध्ये सगळेच घाबरतात. एकजण म्हणतो, मॅडम इथे अलाउड नाही आहे. अक्षरा सगळ्यांना म्हणते, सॉरी सॉरी. बजरंग आता खरं खरं बोलायचं, मला वेडं ठरवायचं, वेड्याच्या इस्पितळात टाकायचं, हे सगळं केल्याने तुझा सूड पूर्ण होणार होता ना, हे बरोबर ना? आणि हे सगळं करण्यासाठी तुला भुवनेश्वरी मॅडमने मदत केली, बरोबर ना? आता हवालदार पण बघतात. बाजा म्हणतो, ओ टीचर मॅडम असं काहीच नाही आहे, भुवनेश्वरी मॅडमने मला काही मदत केली नाही, मी जेलमधून बाहेर आलोच नाही, मी म्हणजे तुम्हाला होणारा भास होता. अक्षरा म्हणते, ए बास. त्यांची बघत असते आणि म्हणते, बापरे ही तर ब्रेकिंग न्यूज आहे. ती लगेच फोन करण्यासाठी बाहेर निघून जाते. अक्षरा म्हणते, बजरंग ही शेवटची संधी आहे. बाजा म्हणतो, टीचर मॅडम तुम्ही उगाचच बोलू नका, इकडचं तिकडं तिकडचं इकडं. अक्षरा म्हणते, बजरंग तुला शेवटचं सांगते, ही तुला शेवटची संधी आहे, तुला भुवनेश्वरी मॅडमने बाहेर काढलं होतं ना? ओंकार म्हणतो, बजरंग खरं ते सांग. शिवानी म्हणते, खरं सांगितलं ना तर वाचशील. अक्षरा म्हणते, बजरंग शेवटची संधी आहे, मी सगळं विसरून जाईल, फक्त आत्ताच्या आत्ता खरं खरं सांग, आमच्याकडे वेळ नाही आहे. भुवनेश्वरी म्हणते, सांगा की अधिपती, एका अट्टल गुन्हेगाराला बाहेर काढण्यामागं आमचा हात असल असं तुम्हाच नाही वाटतं का? अहो ज्यांनी तुमच्यावर हात टाकला त्याला बाहेर काढणार का? अधिपती म्हणतो, तेच म्हणलो मास्तरीबाईला, असं असू शकत नाही. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही त्याच नाही बोलला, त्यांना काही शंका आहे का? तो म्हणतो, अहो मास्तरीबाईंनी तुम्हाला शोधण्यासाठी आम्हासनी लय मदत केली. तीन ती अधिपती तुम्हाला काहीच कळत नाही, ते आम्हाला घराबाहेर काढायलाच निघाल्यात आणि तुमच्या बापाची त्यांना साथ आहे. अधिपती म्हणतो, तुम्ही काय त्यांच्याविषयी गैरसमज करून घेऊ नका, मास्तरीबाईसनी तुम्हाला काय घराबाहेर काढायचं नाही, आता तुम्ही गप बसा, त्यांची काहीच चूक नाही. भुवनेश्वरी म्हणते, कोण चूक कोण बरोबर हे काळच ठरवेल. तो म्हणतो हा. बजरंग म्हणतो, ठीक आहे टीचर मॅडम, मी तुम्हाला समद खरं सांगल, पण सगळ्यांसमोर नाही, एकट्यात.
चंची भुवनेश्वरीला फोन करते. भुवनेश्वरी तिला खूप उरकवते. चंची म्हणते, मावशे, ती मास्तरीन. ती म्हणते, हा मास्तरणीचं काय? ती म्हणते, अगं ती पोलीस स्टेशनमध्ये आली आहे. आता भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.